गावात राहून काय होऊ शकतं का? शहराशिवाय मोठं यश मिळू शकतं का? लोक अनेक प्रश्न विचारतात, पण त्यांचं उत्तर लपलेलं आहे अशा लाखो सामान्य तरुणामध्ये. आज आपण पाहणार आहोत अशाच एका तरुणाची खरी गोष्ट. एका छोट्या गावात जन्मलेला मुलगा आज ईव्ही इंडस्ट्रीमध्ये जगभर नाव काढतोय. चला तर मग जाणून घेऊया त्याची ही अफाट यशोगाथा. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका व्यक्तीची गोष्ट जाणून घेणार आहोत ज्याने भारतात टॅक्सी बिझनेसमध्ये नवा बदल घडवला आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये मोठी क्रांती केली आहे. होय, आपण बोलतोय ओलाचे संस्थापक bhavish aggarwal यांच्याबद्दल. अगरवाल यांचा जन्म एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पंजाबमध्ये झाला आणि ते लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होते. त्यांनी I I T बॉम्बेमधून संगणक अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले. अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काही काळ मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये नोकरी केली, पण काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून त्यांनी नोकरी सोडली. ओलाची सुरुवात अशी झाली. एक दिवशी अगरवाल मित्रासोबत प्रवास करत होते आणि टॅक्सीवाल्याने त्यांच्याकडून चुकीचे पैसे घेतले. तेव्हा त्यांना वाटलं, भारतात सुरक्षित आणि सोयीस्कर कॅब सर्व्हिस असायला हवी आणि तिथूनच दोन हजार दहा साली ओलाची कल्पना सुचली. सुरुवातीला फार अडचणी आल्या, लोक विश्वास ठेवायला तयार नव्हते, पण अगरवाल यांनी त्यांच्या टीमने हार मानली नाही. ईव्ही मार्केटमध्ये पाय ठेवला. ola मोठा झाला, देशभर पसरला. पण bhavish एवढ्यावर थांबले नाही. त्यांनी ola electric सुरू करून भारतात स्कूटर बनवायला सुरुवात केली. दोन हजार एकवीसमध्ये ओलाची एस वन आणि S two pro scooter launch झाल्या. लोकांनी जबरदस्त प्रतिसाद दिला आणि आज ola electric भारतात ईव्ही सेगमेंटमध्ये अव्वल स्थानावर आहे. अगरवाल यांचे स्वप्न आहे भारतात शंभर टक्के इलेक्ट्रिक व्हेकल असावेत. ola electric फक्त स्कूटर नाही तर कार, बॅटरी आणि चार्जिंग स्टेशन यावरही काम करतोय. दोन हजार पंचवीसपर्यंत ओलाची इलेक्ट्रिक कार लॉन्च होणार आहे असा अंदाज आहे. मित्रांनो, ही होती एका साध्या इंजिनिअरिंगच्या मुलाची यशोगाथा, ज्याने स्वप्न बघितले आणि ते खरं करून दाखवलं. तुम्हालाही असं काहीतरी मोठं करायचं असेल तर अगरवाल यांच्यापासून प्रेरणा घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Mitra या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.